श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, चौदा तारखेला आहे मकर संक्रांती. या वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर बघा, या वर्षी मकर संक्रांती देवीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्याचबरोबर कोणते शुभ रंग आहे, कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे हे सर्वांनाच आपल्याला माहिती आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेली आहे. आता त्यामध्ये संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येत असते ते रंग या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळावा, सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची का नाही हा प्रश्न सर्व महिलांना पडलेला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे या दिवशी पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच काय तर पिवळ्या रंगाचा वापर आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्यामुळे यंदा हळद लावायची का नाही असा देखील प्रश्न सर्वांच्या मनामध्ये येत आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू ज्या आहेत ते वर्ज्य करायचे आहे आणि कोणत्या वस्तू आपल्याला वापरायच्या आहे. तर बघा, इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी सकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीचे वस्त्र, शस्त्र आणि वाहन जे आहे ते बदलत येत असतं. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते, कुठल्या वाहनावर येते याला खूप महत्त्व असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही, कारण यावर्षी देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे आपल्याला हा पूर्णपणे टाळायचा आहे. त्याचबरोबर आता यामध्ये मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू सुद्धा आपल्याला वापरायची नाही. तर बघा, मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही लाल, हिरवा, केशरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान आपण करू शकतात. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे सुगड पूजनामध्ये सुद्धा आपल्याला हळदी कुंकू जे आहे ते वापरायचं का नाही, हळद लावायची का नाही हा सुद्धा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकुवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झालेला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला हळदी कुंकवाला हळद जे आहे ते वापरायचे आहे. हळद नाही लावली तर कसं चालेल, तर त्यामुळेच आपल्याला संक्रांतीला हळद जे आहे ते वापरायचे आहे. त्याचबरोबर संक्रांतीला सोन्याचे दागिने आपण घालू शकतो का? तर बघा, यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी दागिने आपण घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रीने सोन्याचे दागिने जे आहे ते घालायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वस्तू ज्या आहेत ते कोणत्या वर्ज्य करायचे आहे, तर बघा आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे, साडी, त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत ते आपल्याला वर्ज्य करायचे आहे. बाकी आपण हळद जे आहे ते हळदी कुंकुमामध्ये वापरू शकतो आणि सोन्याचे दागिने जे आहेत ते सुद्धा आपण घालू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला मकर संक्रांतीला काय वस्तू वापरायची आहे, काय वस्तू वर्ज्य करायची आहे याबद्दलची बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.